ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याचा आगमन सोहळा दिमाखात होणार. 28 सप्टेंबरला पुतळ्याचा आगमन सोहळा. संजय पाटील यड्रावकर. 28 सप्टेंबर रोजी निळ्या वादळाच्या साक्षीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा आगमन सोहळा सर्वांना सोबत घेऊन अतिशय दिमाखदार पद्धतीनं साजरा केला जाणार असल्याची माहिती जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी दिली आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या आगमन सोहळ्याची तयारी करण्यासंदर्भात माजी नगरसेवक, आंबेडकरवादी संघटनांचे शिरोळ तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी व भीमसैनिक यांच्यासोबत झालेल्या बैठकीत संजय पाटील यड्रावकर बोलत होते. महापुरुषांचे पुतळे, त्यांचे विचार, त्यांचे कार्य नव्या पिढीसमोर ठेवण्यासाठी उभे केले जातात. याच उद्देशाने आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा शहरात उभारला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी देखील सुरुवातीपासून त्यांनी पुढे राहून पुतळा उभारण्यासाठीचे सर्व प्रयत्न सातत्याने केले. सध्या वेगळी भूमिका घेतलेल्या घटकांना मी पुन्हा भेटून सर्वांनी मिळून हे काम पुढे नेऊया आणि या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांचे विचार आणि कर्तृत्व नव्या पिढीसमोर नेऊया, अशी विनंती करणार असल्याचे यावेळी सांगितले. माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे व माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कांबळे यांनी आगमन सोहळ्यासाठीच्या तयारीची कमिटी तयार करण्याचे सर्वाधिकार संजय पाटील यड्रावकर यांनी घ्यावेत, अशी विनंती केली. यावेळी ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, ॲडव्होकेट शीतल कांबळे, सुरेश धरणगुत्तीकर, बजरंग खामकर, सुरेश कांबळे, सुनील कुरुंदवाडे यांनी मनोगत व्यक्त करत असताना आगमन सोहळ्याचे स्वरूप कसे असावे याबाबतच्या काही सूचना मांडल्या. प्राध्यापक देवेंद्र कांबळे यांनी भीमसैनिकांचे 40 वर्षांचे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह संजय पाटील यड्रावकर यांचे आभार व्यक्त केले. माजी नगराध्यक्ष शिवाजी कुंभार, संभाजी मोरे, राजेंद्र नांद्रेकर, शीतल गतारे, राजेंद्र अडके, शैलेश अडके, बाबासाहेब पाटील चिंचवाडकर, राजेंद्र झेले, अर्जुन देशमुख, सुरेश कांबळे, आनंदा शिंदे, बाळासाहेब कांबळे, संजय शिंदे, डॉक्टर अनिरुद्ध कांबळे, अनुप मधाळे, सूरज शिंगे, धम्मपाल ढाले, उमेश आवळे, जी. डी. चव्हाण, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, शरद कांबळे, अनिल लोंढे, सुनील कांबळे, भरत कांबळे, जॉन सकटे यांच्यासह भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.